साहिल सांगा. विक्रमभाई, आज अ, मतदानाला सुरुवात झालेली आहे. तुमचं होमपेज माझगाव आहे. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातनं तुम्ही या ठिकाणी निवडणूक लढताय. काय विश्वास व्यक्त करता?
मला विश्वास आहे जनता एज्युकेशनला प्राधान्य देईल. मला विश्वास आहे जनता आमच्या आत्मविश्वासाने जे आम्ही प्रत्येकाच्या घरात पोचण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्यासाठी आम्हाला प्राधान्य देईल. आणि जिथे आम्ही पोचू नाही शकलो आहे त्यांची मी ऑलरेडी क्षमा मागतो आहे आणि लवकरात लवकर आम्ही तिथपर्यंत पोचायचं काम हे शंभर टक्के करणार हे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. मला असं वाटतं की माझगावची आमचं जे ग्रामदैवत आहे ते आमच्यासोबत आहे. मला असं वाटतं माझगावचे सर्व ज्येष्ठ, आमचे सर्व बंधू भगिनी आणि सर्व माझे छोटे मित्रसुद्धा आमच्यासोबत आहेत आणि ते मातृरूपी आशीर्वाद मतांमधनं आम्हाला नक्की देतील.
अ, निश्चितपणे. अ, ओके, बस वेगळी घेऊ.